ओम नमः शिवाय. श्रावण महिन्यात करा शिवपुराणात सांगितलेले हे उपाय जे तुम्हाला हमखास यश देतील. नंबर एक, जर तुम्हाला खूप अडथळे येत असतील, कोणतंही काम होत नसेल तर सोमवारी अष्टमीच्या दिवशी एकतीस मूग, एकतीस तांदळाचे दाणे आणि एकतीस बेलाची पाने घेऊन शिवमंदिरात जा. तुमची इच्छा सांगितल्यानंतर जे एकतीस तांदळाचे दाणे आहेत ते भगवान शिवाच्या मंदिराच्या उंबरठ्यावर ठेवा. त्याला कोणाचा पाय लागणार नाही अशा प्रकारे ठेवा. मुगाचे धान्य तुम्ही भगवान नंदीच्या पायाजवळ ठेवा. जो पाय उंच असतो त्या पायाजवळ तुम्ही ते ठेवायचं आहे. आणि एकतीस बेलपत्र भगवान शंकरांच्या पिंडीच्या जलधारीमध्ये, म्हणजे जिथून पाणी बाहेर येते त्या ठिकाणी अशोक सुंदरीच्या जागी ठेवा. तुमची जी काही इच्छा असेल ती पुढच्या सोमवारच्या अष्टमीपर्यंत नक्की पूर्ण होईल. नंबर दोन, मंगळवार आणि बुधवारी घेतलेले कर्ज कधीही फेडले जात नाही. अशा परिस्थितीत या दोन दिवसात कर्ज न घेण्याचा सल्ला दिला जातो. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी मंगळवारी भगवान शंकराला मसूर अर्पण करताना ओम ऋण मुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा जप करावा, त्यामुळे कर्जमुक्ती मिळते. नंबर तीन, जर तुम्ही खूप दुःखी असाल, एक दुःख संपत नाही तोपर्यंत दुसरे दुःख निर्माण होते आणि संकटांची मालिका जर सतत निर्माण होत असेल, अशा स्थितीमध्ये प्रदोषाच्या दिवशी प्रदोष काळात दोन ठिकाणी दिवे लावावेत. घरात प्रवेश करताना पहिला दिवा हा तुम्ही दरवाजाच्या चौकटीबाहेर उजव्या बाजूला ठेवावा आणि दुसरा दिवा बेलपत्राच्या झाडाखाली ठेवा. दोन्ही ठिकाणी भगवान शंकराला प्रार्थना करा की हे नंदेश्वरा, प्रदोष काळात तुम्ही जेव्हा प्रवासाला जाल तेव्हा मी तुमच्यासाठी दरवाजा सुशोभित केला आहे, माझ्या घराच्या दारावरही जरा दया दाखव, अशी प्रार्थना भगवान भोलेनाथांना तुम्ही करायची आहे. नंबर चार, सोमवार, सोमवारची अष्टमी आणि शिवरात्रीला गंभीर आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी नीलकंठेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर शमीचे फूल अर्पण करा. याशिवाय गाईचे तूप अर्पण करावे. पाण्याने भरलेल्या तांब्याच्या भांड्यात पाच कमळगट्टे आणि पाच बेलाची पाने ठेवा. हे भांडे तुमच्या उजव्या हातात ठेवा आणि श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणा. या मंत्राचा पाच वेळा जप केल्यानंतर भांडे कपाळाला लावा आणि तुमची समस्या लक्षात घेऊन ते भांडे एकांतात ठेवा. तुमच्या गावापासून, शहरापासून दूर जेथे शिवमंदिर किंवा झाडाखाली शिवलिंग असेल तेथे हे पाणी टाका.
त्या शिवलिंगावरती हे पाणी ज्यामध्ये कमलगट्टा आणि बेलपत्र आहे त्याच्या सहित हे पाणी तुम्ही अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्यातील एक कमळगट्टा आणि एक बेलाचे पान उचलून आपल्या घरी आणा आणि पूजेच्या खोलीत ठेवा आणि भगवान शंकरांचे स्मरण करा. पाच. शुक्रवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरावे आणि आकड्याचे फूल किंवा ज्याला चांदणीचे फूलही म्हणतात ते घ्यायचं आणि तांब्यातील पाणी आणि आकड्याचे फूल घेऊन तुम्ही शिवमंदिरात जा. प्रथम शिवलिंगावर तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करा. जल अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. त्यानंतर जलधारी येथील अशोक सुंदरीच्या ठिकाणी आकड्याचे फूल अर्पण करावे, ज्यामुळे तुम्हाला जर आर्थिक समस्या असतील तर त्या सुटू लागतील. नंबर सहा. शुक्रवारी प्रथम शिवलिंगाजवळ शमीची पाने अर्पण करा आणि नंतर तीच पानं उचलून शिवलिंगावरती अर्पण करा आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा उच्चार करा. शमीच्या झाडाची पाने आणि चमेलीच्या फुलांनी भगवान शंकराची पूजा केल्याने अपार धनाची प्राप्ती होते. महाशिवरात्रीला तसेच शिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने आर्थिक समस्या दूर होतात, तसेच सुखसमृद्धी आणि संपत्तीमध्ये वाढ होते. नंबर सात. श्रावण महिन्यात सोमवारी शमीची किंवा बेलाची अकरा, एकवीस किंवा एक्कावन्न पाने घेऊन ती मधात बुडवून भगवान शंकरांच्या शिवलिंगाला सजवा. शिवपुराण सांगते की जेव्हा आपण शमीची पाने मधात बुडवून शिवलिंगाची सजावट करतो तेव्हा भगवान शंकर आपल्याला सर्व ऋणांमधून मुक्त करतात. नंबर आठ. शिवपुराणानुसार मंगळवारी शिवलिंगाला शिजवलेल्या भाताने झाकून त्यावर सात बेलाची पाने अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय खूप प्रभावी आहे आणि असे केल्याने तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्ही कर्जमुक्त व्हाल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या सर्वांवर राहील. नंबर नऊ. मंगळवारी तुम्ही भगवान शिवाला जर मसूर अर्पण कराल आणि जेव्हा तुम्ही मसूर अर्पण कराल तेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करा, ओम ऋण मुक्तेश्वरा महादेवाय नमः. असे केल्याने तुम्हाला लवकरच कर्जापासून मुक्ती मिळेल. नंबर दहा. चिमूटभर हळद आणि दोन हिरवी वेलची, दोन्ही वेलचींवर हळदीची पेस्ट लावून आता पिठाचे दोन दिवे घेऊन त्यात तूप घालून वात लावा.
ओम गं गणपते नमः असा जप करताना गणपतीच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर पहिला दिवा लावा. त्यात हिरवी वेलची अर्पण करा. यावेळी ऋणमुक्तीसाठी गणेशाची प्रार्थना करा. त्यानंतर तुळशीच्या रोपाजवळ जिथे तुम्ही तुळस लावली आहे तिथे थोडासा छोटा खड्डा काढून त्यामध्ये दुसरी वेलची गाडून त्याच वेलचीच्या वर दुसरा दिवा ठेवा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम महालक्ष्मी नमः एकशे आठ वेळा हा जप करा आणि हा जप करताना तुळशी मातेसमोर दिवा लावा. या काळात मातेकडून ऐश्वर आणि समृद्धीची मनोकामना करावी. हा उपाय केल्याने तुम्ही कर्जमुक्त व्हाल. नंबर अकरा. शिवपुराणानुसार एक लोटा पाणी सर्व समस्यांवर उपाय आहे. म्हणजे एक तांब्याचा एक लोटा पाणी भगवान शंकराला अर्पण केल्याने मनुष्याच्या सर्व समस्या दूर होतात. भगवान शंकराला जल अर्पण करताना बेलाच्या पानांवर मध लावणे, प्राजक्ताची फुले अर्पण करणे आणि चंदन अर्पण करणे खूप शुभ आहे. यामुळे तुम्हाला धनाची प्राप्ती होते. नंबर बारा. भगवान शिवाला अर्पण केलेले बिल्वपत्र किंवा बेलाचे पान फेकून देऊ नये, तर ते खावे. असे केल्याने व्यक्ती रोगमुक्त होतो. नंबर तेरा. दर सोमवारी भगवान शिवांची पूजा केल्याने घरगुती कलहातून पूर्ण आराम मिळतो. नंबर चौदा. शिवपुराणातील उपायानुसार सोमवारी भगवान शंकराला बेलपत्र अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद त्या व्यक्तीवर, त्याच्या कुटुंबावर सदैव राहतो. पंधरा. सोमवारी शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण केल्याने भगवान शिव आपल्या भक्तांच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर करतात. सोळा. डोळ्यासंबंधी काही समस्या असल्यास शिवरात्रीला रात्री बारा वाजता मधासोबत बेलपत्र अर्पण करून तो मध एका भांड्यात गोळा करून अवधूतेश्वर महादेवाचे नाव घ्या आणि तो मध डोळ्यांना काजळाप्रमाणे लावा. तीन महिने लावल्यास डोळ्यांच्या दृष्टीसाठी फायदेशीर ठरते. सतरा. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला गंभीर आजार असल्यास शमीच्या झाडाचे फूल घेऊन नीलकंठेश्वर महादेवाचा जप करताना शिवलिंगाला अर्पण करावे. यानंतर नीलकंठेश्वर महादेवाचे थोडे पाणी घेऊन रुग्णाच्या अंगावर लावावे. हा या उपायाचा रुग्णाला फायदा होतो. तर हे काही शिवपुराणातील उपाय केल्याने तुमच्या सर्व समस्या हळूहळू नाहीशा होऊ लागतील. फक्त त्या श्रद्धाभावाने आणि विश्वासाने करा. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.